आतमध्ये येऊ सर?
या या या.
कशी आहे सर माझ्या नवऱ्याची तब्येत?
मला माफ करा, आम्हाला त्यांचा उजवा पाय कापावा लागला.
काय?
हो, मजाक करत होतो कांबळेबाई मी.
बाई.
खरं तर मी त्यांचा डावा पाय कापला.
काय?
हो.
पण त्यांचा तर उजवा पाय दुखत होता.
हो, मला माहिती होतं की त्यांच्या उजव्या पायाला त्रास आहे म्हणून, पण जेव्हा मी त्यांचा पाय कापू लागलो तेव्हा ते बोंबलू लागले होते, तेव्हा मी ते कापू नाही शकलो. जरी मी एक डॉक्टर असलो तरी मी एक माणूसच आहे ना, त्यामुळे मला त्यांचा त्रास पाहावला जात नव्हता. त्यामुळे मी त्यांचा डावा पाय निवडला. ते एक फ्रेश पाय होता आणि मेन म्हणजे त्याला कुठलाच त्रास नव्हता. मला कोणता तरी एक पाय कापायचाच होता, त्यामुळे मी त्यांचा डावा पाय कापला.
काय?
हो, मी मजाक करायलो, त्यांचे दोन्ही पाय चांगले आहे. ये.
भाई,
पण मला तुम्हाला त्यांच्या किडनीबद्दल बोलायचं आहे.
काय झालं त्यांच्या किडनीला?
त्यांची किडनी त्यांचीच किडनी आहे, त्यांची किडनी किडनीचंच काम करत आहे. त्यांची किडनी चांगली आहे, त्यांची किडनी. तुम्ही कशाला घाबरता? एक काम करा, सेकंड फ्लोअरवर त्यांची बॉडी पडलेली आहे, ती घेऊन जा.
काय बॉडी?
हो, तुमच्या नवऱ्याची बॉडी सेकंड फ्लोअरवर आहे. ती सोफ्यावर बसून आहे, तुमची वाट बघत आहे. ती श्वास घेत आहे, हसत आहे, आनंदी आहे. बॉडी काहीतरी खायला मागत होती, तेव्हा आम्ही तिला खायला दिलं, तेव्हा ती अम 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 करत खात होती. बरं, तुम्ही निघू शकता.
सर, थिएटर रेडी आहे.
थिएटर रेडी आहे? कोणची मूवी? थिएटर रेडी आहे.
काय? सर, ऑपरेशन थिएटर रेडी आहे.
ऑपरेशन थिएटर का? ओ, ॲक्शन मूवी. चल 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 चल, येतो मी. चल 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 चल.
आभारी आहे सर.
Welcome, पुन्हा लवकर या.